नेते आता फक्त जरांगे पाटील आहेत कारण त्यांचं ओबीसी सर्टिफिकेट आहे त्या ओबीसी त्याचं नाव त्याला मतदान किती पडलं ते जरा तपासून घ्या ना हे स्वय घोषित नेते ते त्यांच्या जातीचे नेते ओबीसीचे नेते नाही आहेत जारांगे पाटलाच्या जो बी नादी राखतो त्याचा खुटा उपसला जातो तो नाशिकचा त्याला सभेला कोणी बोलेल नाही महाराष्ट्रामध्ये बॅनरवर फोटो सुद्धा दिसला नाही त्या माणसाच्या सभा मिळत नव्हत्या आज एवढा कचरा झाला त्या माणसाचा म्हणून जरांगे पाटील न्याय हक्कासाठी लढतायत आणि न्याय हक्काचा असताना कुणी त्यांना आडवं येऊ नये माझी विनंती आहे चिल्लर झाटझूट नावं घेऊच नका इथं त्यांची काय दखल घेतच नाही आम्ही असे हे लोक आहेत त्यांची काय दखल घेणार आम्ही खरं तर जरांगे पाटलानं एक ट्रेलर दाखवले आता लोकसभेमध्ये कुठल्याही पक्षाचं नाव न घेता याला पाडा त्याला नाव न घेता ही जबरदस्त फाटका यांना बसलेला आहे आणि हे आम्ही नेहमी सांगतो की येतो था विधानसभा बी पिक्चर बाकी आहे आज मराठ्यांच्या मताची कुणीच आजपर्यंत नोंद घेत नव्हते जरांगे पाटलाचं अभिनंदन करायला आमच्याजवळ शब्द आहेत आज प्रत्येक खासदार इथे भेटून आहे आणि तो सांगतोय डायरेक्ट की जरांगे पाटलामुळं मराठ्यामुळे निवडून आलो हे महाराष्ट्रात पहिली वेळ आलं मराठे छाती कधी नाही ती फोगायला लागलेली म्हणजे जरांगे पाटले जे, जे नेतृत्व स्वीकारले ते अगदी योग्य नेतृत्व स्वीकारल्याची मराठ्यांना महाराष्ट्रात जाणीव झालेली आहे नांदेडचे आमदार राज्यपालाजवळ भेटले प्रत्येक आमदार आता पत्र द्यायला लागले आता ते मतदानाच्या भीतीने किती करते तर निमित्ताने किती हा नंतरचा विषय पण काही असो त्यांना जरांगे पाटलाची नोंद घ्यावा लागली आज प्रत्येक आमदार पत्रक काढायला आहे प्रत्येक खासदार पत्रक काढायला आहे आणि जरांगे पाटलाला तो पाठिंबा देतोय हा मराठा एकजुटीचा प्रचंड मोठा विजय मराठ्यांच्या इतिहासातला ही ऐतिहासिक घटना आहे असं माझं मत आहे कागद मीही पन्नास पाठवू शकतो त्याला काय अर्थ आहे समाज दिसत नाही का दीड कोटीची सभा अंतरवाळी होती जगात कुठे झाली का सभा आणि आम्ही कोणाचा मागून घेत नाहीयेत आमचा न्याय हक्क आहे आज आमच्या आंध्र निजाम राजू सगळ्या मराठ्याला तेलंगणा आंध्रामध्ये आरक्षण आहे आम्हाला काय नाही साधा प्रश्न आहे ना पण आमचं जे आरक्षण बुडवलं परवा कीर्तनात सांगितलं तुकोबांची गाथा बुडिली तसं आमच्या मराठ्यांचं आरक्षण बुडलं तुकोबानी उपोषण केलं गाथावर आली तसं जारांगी पाटलांना उपोषण केलं आज सत्तावन्न लाख पुरावे सापडले जारांगी पाटलाच्या उपोषणाचा जा फायदा आहे त्याचे सगळ्या लोकाला आज आमची एवढीच विनंती की जे उरलेत मराठी त्यांना सरसगट सगळे सोयरे काय हैदराबाद द्यायचे जी मागणी आहे जारांगी पाटलाची ती सरकारनं मान्य करावी मला शंभर खात्री आहे पहिल्या यांनी धरून आणलं मी तुम्हाला कधी कुठेही बाईट दिलेला दिसलो नाही मी आपला माघं राहून जेवढी समाजसेवा येईल तेवढी करतो पहिल्या यांनी धरून आणलं म्हणून तुमच्या पुढे बाईटला आले मराठ्यांच्या प्रस्थापित मराठ्यांचे आमदार खासदार आहेत ते त्यांची आमची नाळ तुटलेली आहे ते मराठा जाती जन्मले मराठ्याचे स्वतःला स्वयघोषित नेते म्हणत होते थे। मराठ्याचा नेता आता एकच आहे सरांगे पाटील उस्तोड कामगाराचा पोरगा त्याला दुखणं माहिती मराठ्याचं काय या प्रस्थापित मराठे फक्त मोजतात आम्हाला आजपर्यंत सांगा तुम्ही महाराष्ट्राचे किंवा भारताचा स्वातंत्र्य मिळ्यापासून मराठामुळे निवडून आलेला म्हणलेला नेता कोणी मला एकवी दाखवा आजपर्यंत एक नाही एक आज पहिली वेळा झालंय की मराठ्यामुळे निवडून आलो म्हणायला लागले नेते कारण त्यांना माहिती दारांगे पाटलाचा दट्टा पुन्हा काय होणार इथं आता हे जे म्हणतात आम्ही असं करू तसं करू तुम्ही नका करू बघा रस्त्यावर येऊन फिरू शकता का तुम्ही म्हणजे असं नाही आता निवडून आलो दारांगे पाटला जोरावर आणि मग आता दोन चार दिवस फिरू आणि पुन्हा दांडे आणू बिलकुल नाही त्यांना जोपर्यंत पदावर आहेत आणि मरेपर्यंत त्यांना मराठा समाजासाठी कामच करणे रस्ता रास्ता महाराष्ट्रातले मराठी जारांगे पाटील यांना माफ करणार ते जाहीरपणे मी सांगतो महाविकास आघाडीचा शिक्का जारंगे पाटला मारायचा प्रयत्न होतो हे अगोदर डोक्यातून गाडा ही महायुती जात्यात आहे महाविकास आघाडी सुपत आहे एवढंच मी सांगतो हा ह्यांना पहिले नंबर एक शत्र होते आणि लाटे हल्ला गोळीबार केला म्हणून के त्यांना धडा शिकवला याचा अर्थ हेलेशिनी असं पण ह्यांचा सुद्धा कार्यक्रम विधानसभेत पाटील हा यो शंभर टक्के हा जर आरक्षण मिटलं तर सारांगी पाटील माझा काहीच संबंध नाही पण आरक्षण जर मिटलं नाही तर जारांगी पाटील म्हटलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभा करणार आणि तुम्हाला सांगतो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जारांगे पाटील म्हणतात तोच होईल याची शंभर टक्के खात्री मी तुम्हाला आम्हीच आरक्षण आहे सहतो पाटील जो मुख्यमंत्री केली तोच सही करणार आरक्षणाची मग ही वेळ झरांगे पाटील म्हणले एक प्रश्न एका वेळेस हाती धरायचा तो पठ्ठ्या गेली वीस बावीस वर्ष मी त्यांना बावीस वीस ओळखतो एकच प्रश्न हाती धरलाय मराठ्याचा प्रश्न मिटला की त्यांनी घोषणा केलेली मी शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरणार आहे तोपर्यंत दुसरा कोणताही प्रश्न या विचारपेठावर हाती घेतला जाणार नाही आरक्षणाचा प्रश्न मिटल्यावर शेतीकडे ते वळणार आहेत मुस्लिम आणि धनगर हाय ते बोलतातच त्यांच्यावर तो तो त्यांचं मोठेपणे जरांगी पाटलाचं करत पण हे सगळं शेतीचा जा प्रश्नच जरांगी पाटली पुन्हा उरणा उतरणार